भाजप म्हणजे विषारी साप, कधीही नाग पाठवू शकतात, दोस्ती नाही, दुश्मनी नाही, बच्चू कडू यांची खोचक टीका. राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे 28 जानेवारी 2026 रोजी बारामती येथे विमान अपघातात अकाली निधन झाले. मुंबईहून बारामतीला जात असताना लँडिंगपूर्वी त्यांच्या विमानात बिघाड झाला. त्यानंतर त्यांच्या विमानाचा स्फोट झाला. या विमान अपघातावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. दरम्यान प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी वक्तव्य करत भाजपवर सडकून टीका केली. माध्यमांशी संवाद साधताना बच्चू कडू यांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजप म्हटलं की संशयावरच पाहते. त्याने खांद्यावर हात टाकला तरी लोक म्हणतात हा मेला, त्याच्या खांद्यावर हात टाकला तरी पण ती सापासारखी लोकं आहेत. भाजप म्हणजे विषारी साप आहे. भाजपसोबत दुश्मनी पण नाही, दोस्ती पण नाही, हम तो दुश्मनी कर चुके है, ते कधीही नाग पाठवू शकतात असं बच्चू कडू यांनी म्हटले. ते पुढे म्हणाले की पूर्वी सिव्हिल सर्जनला औषध घेण्याचे अधिकार होते, आता सगळे औषध घेण्याचे अधिकार ठेवले आहेत मंत्रालयात. लावला गेम बरोबर, कमिशन खा, औषध महाग करा, न खाऊंगा न खाने दूंगा, सबसे ज़्यादा देश के अंदर खाने वाला है तो बीजेपी. टेंडर देण्यासाठी पैसे खाते, MREGSचे पैसे अजून भेटले नाहीत, लाडकी बहिणीचे पैसे महिन्याचे पैसे भेटले नाहीत, अपंगांचे पगार वेळेवर नाही, ज्याला दोन पाय नाही साले होत त्याचाही पगार वेळेवर देत नाहीत. तुमच्या कुठं मारावर आहे, मारायची वेळ नाही आली आत्ता, आम्ही पाहतोय, वेळ आली तर मारू कानफटात.
आता ते अनेक संशय आहे. कसं आहे, माझं काय मत आहे का, भाजप म्हटलं का आता संशयामध्येच पाहतं. म्हणजे त्यांनी खांद्यावर हात टाकला तरी लोक म्हणते हा मेला, त्याच्या खांद्यावर आपण टाकला तरी लोक म्हणते ते काय सापासारखे लोक आहे, हे विषारी नाग आहे साप भाजप म्हणजे. त्याच्यानं तो भाजपसोबत दुश्मनी भी नहीं दोस्ती भी नहीं, हम तो दुश्मनी कर चुके हैं. त्याच्यानं ते कधी नाग पाठवू शकतं आमच्याकडे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.